लोकसभा निवडणुकांसह हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली अशा जवळपास 26 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये ज्यांच्या नेतृत्वामध्ये भाजपला विजय मिळाला ते जे.पी. नड्डा नंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार यासाठी आता राष्ट्रीय वर्तुळामध्ये चर्चा होऊ लागली आहे. लोकसभेसह हरियाणा, महाराष्ट्र, दिल्ली या निवडणुकांमध्ये सुद्धा नड्डा यांच्याच कार्यकालामध्ये यशस्वी कामगिरी झाली आहे. त्यानंतर आता भाजपमध्ये संघटनात्मक बदलाचं वारं वाहत आहे आणि याची सुरुवात राष्ट्रीय अध्यक्षपदापासून होणार आहे. त्यानंतर प्रदेशाध्यक्षांच्या नेमणुका सुद्धा होतील. त्यामुळे मोदी शहा हे आता धक्कातंत्र वापरून कुठल्या विश्वासू आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये छाप पाडणाऱ्या मुत्सद्दी चेहऱ्याला संधी देतात हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कधी नव्ह ते अनेक वर्षानंतर भाजपने दिल्ली सुद्धा जिंकलेली आहे. पुढच्या कामाला सुरुवात होणार आहे. नड्डा यांच्या ऐवजी कोण राष्ट्रीय अध्यक्ष होणार याच्या प्रक्रियेला सुरुवात होणार असे सुद्धा संकेत मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये खरं तर प्रदेशाध्यक्ष पदासाठी सुरुवातीला विनोद तावडे यांचं नाव चर्चेमध्ये होतं, मात्र ते मागे पडलं आणि त्यानंतर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस या पदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. जे.पी. नड्डा यांचा कार्यकाल एकीकडे संपलेला आहे आणि हंगामी कार्यभार कोणाकडेही न देता थेट पक्षाध्यक्ष निवडला जाणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे पक्षांतर्गत वरिष्ठ पातळीवरती हालचालींना वेग आलाय. या निवडीनंतरच विविध राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष सुद्धा नेमले जाणार आहेत. आता मोदी शहांची नवी रणनीती काय आहे? उत्तर भारतामध्ये भारतीय जनता पक्षाचा चांगला जम बसलेला आहे, त्यामुळे त्यांचं पुढचं मिशन हे दक्षिण भारत असणार आहे. कारण दक्षिण भारतामध्ये भाजप हा पक्ष आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू असू दे यांच्या तेलुगू देसम पार्टीसह सत्तेत आहेत. पण कर्नाटक, तमिळनाडू, केरळ आणि तेलंगणा या राज्यामध्ये मात्र भाजपला मोठा पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये भाजपला पाय घट्ट रोवण्यासाठी अजून काही वर्ष लागू शकतात आणि त्यामुळेच खरं तर राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी दक्षिण भारतामधलं सुद्धा एखादं नाव येऊ शकतं आणि त्यासाठीची रणनीती मोदी शहा हे आखू शकतात. भाजप हा फक्त उत्तर भारतीयांचा पक्ष आहे अशी ओळख पुसण्यासाठी तेव्हा मदत होऊ शकेल. त्यामुळे भाजप कर्नाटकचे केंद्रीय मंत्री असलेले प्रल्हाद जोशी, तेलंगणातील भाजप नेते किशन रेड्डी, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष के लक्ष्मण यांच्यासह अजून एका नावाची आता राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीमध्ये चर्चा होती आणि ते नाव आहे विनोद तावडे. विनोद तावडे यांना अध्यक्षपदासाठी मुख्य दावेदार सुद्धा मानलं जात आहे. एकीकडे नड्डांचा कार्यकाल संपत आलाय. मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवडणूक लागण्याची शक्यता आहे. 14 मार्च आधी भाजपला राष्ट्रीय अध्यक्ष मिळण्याची शक्यता असल्याचं इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राने म्हटलं आहे. सध्या तावडे हे विद्यमान सरचिटणीस आहेत आणि त्यांच्या गळ्यातच राष्ट्रीय अध्यक्षपदाची माळ पडण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. कारण याआधी 2 वेळा उत्तर प्रदेश संघटना प्रभारी अमित शहा आणि जे.पी. नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले आहेत. यापूर्वी शहा आणि नड्डा यांचीही पक्षाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यापूर्वी उत्तर प्रदेश, बिहारच्या केंद्रीय निरीक्षकपदी निवड करण्यात आली होती आणि त्यानंतरच त्यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. त्याच पद्धतीप्रमाणे तावडेंनी सुद्धा ही पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी मुख्य दावेदार त्यांना मानण्यात येत आहे. आता नेमकं काय होतं हेच बघावं लागेल. तूर्तास तरी भाजपकडनं आता राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीसाठीची प्रक्रिया सुरू झाली आहे असं सांगितलं जात आहे. या सगळ्याबाबतची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.